नमस्कार माझ्या विद्यार्थी मित्रांनो, पुन्हा एकदा मी जया कुलथे आजच्या पाठामध्ये आपणा सर्वांचं हार्दिक हार्दिक स्वागत करते. मुलांनो, काल आपण पाहिलंय की लेखन आणि वाचन येण्यासाठी अक्षरांची, मुळाक्षरांची गरज अत्यंत महत्त्वाची आहे आणि ही अक्षरं चांगल्या प्रकारे समजणं, त्यांचे उच्चार लक्षात येणं, ती लिहिता येणं, वाचता येणं हे अत्यंत महत्त्वाचं आहे. काल आपण एक मुळाक्षर अभ्यासलेलं आहे. सांगू शकता का रे? आठवते काल आपण कोणतं मुळाक्षर घेतलं आहे लक्षात? काल आपण क हे मुळाक्षर वाचायला आणि लिहायला शिकलो, बरोबर की नाही? आजही आपण याच प्रकारे एक सुंदर असं मुळाक्षर शिकणार आहोत. चला तर हे मुळाक्षर आपण अत्यंत आनंददायी पद्धतीने हसत आणि गात गात शिकूया. काल तुम्ही माझ्या मागे एक सुंदर गीत म्हटलात, बरोबर की नाही? आजही आपण असंच एक छानसं गीत म्हणणार आहोत. आहात ना तयार? चला तर माझ्या मागे सर्वांनी हे गीत म्हणायचं आहे. आहात तयार? आता हे गीत म्हणण्यापूर्वी पुन्हा एकदा मी सांगते हा तुम्हाला, या गीतामध्ये तुम्हाला कोणतं अक्षर सारखं सारखं ऐकू येतं, कोणत्या अक्षराचा आवाज तुम्हाला जास्त ऐकू येतो ते तुम्ही ओळखायचे बरं का. चला तर आपण या अक्षराचं हे गीत माझ्या मागे म्हणूया. म म मामा, म म मामाचा गाव मोठा भारी, म म मामाचा गाव मोठा भारी, सुट्टी लागताच होते गावाला जायची तयारी, सुट्टी लागताच होते गावाला जायची तयारी. म म मका पिवळा आणि पांढरा, म म मका पिवळा आणि पांढरा, मोत्यासारख्या दाण्यांनी बहरून आलाय मळा, मोत्यासारख्या दाण्यांनी बहरून आलाय मळा. म म मोर थुई थुई नाचतो, म म मोर थुई थुई नाचतो, वाऱ्या संगे गाता गाणी पिसारा आपला फुलवतो. वाऱ्या संगे गाता गाणी पिसारा आपला फुलवतो. म म मासा टक्का मक्का पाहतो. म म मासा टक्का मक्का पाहतो. शेपटी हलवत सुळसुळ पोहतो. शेपटी हलवत सुळसुळ पोहतो. म म म्याव म म म्याव म्याव म्याव. म म मांजर म्याव म्याव करत आलं. म्याव म्याव. म म मांजर म्याव म्याव करत आलं. वाटीत भरून ठेवलेलं दूध पिऊन गेलं. वाटीत भरून ठेवलेलं दूध पिऊन गेलं. छान, अतिशय छान प्रकारे तुम्ही गीत म्हटलात बरं का. मग आता मला सांगा बरं, या गीतामध्ये आपल्याला कोणत्या अक्षराचा आवाज जास्त ऐकू आला? आले लक्षात? सांगते का कोणी कोणत्या अक्षराचा आवाज तुम्हाला जास्त ऐकू आला? बरोबर, आपल्याला म या अक्षराचा आवाज जास्त वेळा आपल्या कानी पडलाय, बरोबर की नाही? चला तर आज आपण आजच्या या पाठामध्ये म या अक्षराची ओळख करून घेऊया. म हा दिसतो कसा, म चा आकार कसा, म हा लिहायचा कसा आणि म हा वाचायचा कसा, हे आज आपण आपल्या आजच्या या पाठामध्ये शिकणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, मी तुम्हाला आता काही छान छान चित्र दाखवणार आहे. ती चित्र तुम्ही ओळखायची आहेत. दिसते का सर्वांना हे चित्र? सांगा बरं, हे चित्र कशाचं आहे? कशाचं आहे रे हे चित्र? सांगा. आता मला सांगा, हे चित्र कशाचं आहे? तुम्ही तुमचा माईक हातात घेऊन उत्तर देऊ शकता.
माईक चालू करा आणि उत्तर सांगा बरं, हे चित्र कशाचं आहे? हे चित्र आहे मेणबत्तीचं. मेणबत्ती, म म मेणबत्ती. आता हे चित्र कशाचं आहे? चित्र दिसतंय का सर्वांना? सांगा सांगा, हे चित्र कशाचं आहे? आता मला सांगा, हे चित्र कशाचं आहे? काल किती छान छान उत्तर दिलीत ना तुम्ही. आ तुम्ही सर्व खूप छान छान उत्तर देतात. मला माहित आहे तुम्ही सर्व खूप हुशार विद्यार्थी आहात. मग सांगा बरं, हे चित्र कशाचं आहे? हे चित्र आहे मका. हे मक्याचं कणीस. म म मका. म म मका. आता हे चित्र सांगा कशाचं आहे? दिसतंय का सर्वांना? आता पहा, या चित्रात जे आहे ना ते या वाटीत आहे बरं का. दिसतंय का रे, या वाटीत काय आहे? तुम्ही तुमच्या जेवणामध्ये सुद्धा अत्यंत आवडीनं हे खाता बरं का. याला मोड आल्यानंतर आपल्याला ते आणखीन रुचकर लागतं. हो, अगदी बरोबर, मटकी. मोड आलेली मटकी. आणि मोड आलेली मटकी ही अतिशय पौष्टिक असते बरं का. खातात ना सर्वजण? म म मटकी. आता हे चित्र पहा, कशाचं आहे चित्र? याही वाटीत या चित्रात जे आहे ते दिसतंय का रे तुम्हाला? कशाचं बरं हे चित्र? हो, मूग. मोड आलेली मूग. म म मूग. आता मला सांगा, ही भाजी कशाची आहे रे? आपण हिला कच्च पण खातो आणि कच्ची ही अतिशय पौष्टिक असते. आवडते का रे तुम्हाला? काय म्हणायचं हिला? काय आहे सांगा.
माईक ऑन करून मला उत्तर देऊ शकता. द्या बरं उत्तर. अरे वा, अगदी बरोबर. म म मुळा. आता तुमच्या सर्वांच्या आवडीची एक गोष्ट आणली बरं का मी. आता मला सांगा काय आहे हे? हो, बिस्किट पुडा आहे. पण कोणता बिस्किट पुडा आहे बरं हा? येईल नाव सांग. हा, क्रीमचा मोन्या बिस्किट, मोनॅको मोनॅको बिस्किट आहेत. आवडतात की नाही तुम्हाला? आता पुढील चित्र पहा. ह्या चित्रात काय दिसते तुम्हाला? एक भाजी आहे पहा. झाड नाही, भाजी आहे पहा ती. दिसते का पण चित्र तुम्हाला? कोणती भाजी दिसते रे? हो, भाजी मेथीची. हो, म म मेथी. आता आपण आपल्याला आवडतं बघा, छान छान आपण असं चाटून चाटून खातो. हा, चाटलं की गोड गोड लागतं. काय? हो, अगदी बरोबर, अगदी बरोबर. किती छान उत्तर देतात ना, हुशार आहात बरं तुम्ही. म म मध. आता या ठिकाणी आपण हे गोड गोड पाहिली, हा गोड गोड मध आपण पाहिले. आता मी तुम्हाला तिखट तिखट दाखवणार आहे. तुमच्या लक्षात येते का पाहू, आता ओळखता का पाहू. हा, कोण ओळखते सांगा बरं मला, काय आहे हे? अगदी बरोबर, मिरची. म म मिरची. आता काही फुलाचं चित्र दाखवणार आहे. पहा, एक छान असं सुंदर असं फुलाचं चित्र मी दाखवणार आहे. ओळखा बरं, ही फुलं कशाची आहेत? कशाची आहे बरं ही फुलं? ह्याचा एक सुंदर असा वेल, छान छान उंच उंच वेल वाढतो पहा, आणि या वेलाला छान छान फुलं येतात. आधी ती पांढरी असतात, मग ती नंतर गुलाबी होतात आणि मग छान लाल लाल रंगाचं फुल फुलतं. ही आहेत मधुमालतीची फुलं. मधुमालती, मधुमालती. छान. अशा प्रकारे आपण या ठिकाणी या सर्व चित्रांचा परिचय करून घेतला आहे आणि या चित्रातून आपल्याला म या अक्षराची ही ओळख होत चाललेली आहे. आता एक प्राणी दाखवते बर का. पहा बरं, हा कोणता प्राणी आहे रे?
दिसते? मगर. अगदी छान. म म मगर. आता आपण छान छान चित्र पाहिली आहेत. आता या चित्रांची आपण अक्षरे, शब्द पाहूया. एक सुंदर असं छान घडीचित्र तुमच्यासाठी तयार केलंय बरं का. आता मला सांगा, ह्या चित्रामध्ये दिसते का? हे यामध्ये पहा, अक्षर दिसते का रे तुम्हाला? हे म अक्षर आहे बरं का. अक्षराच्या वर ही मगर आहे, मगर. म म मगर. हो, मग आता ह्या चित्रांमधून, शब्दांमधून आपण म हे अक्षर आणि म अक्षराची ओळख करून घेतलेली आहे. आता मी तुम्हाला हे म अक्षर आणखीन सोप्या पद्धतीने वाचायला आणि लिहायला शिकवणार आहे. या पाठामध्ये आपण म या अक्षराचे लेखन आणि वाचन शिकत आहोत. पहा, या ठिकाणी तुम्हाला चित्र दिसत आहेत, बरोबर की नाही? हे चित्र कशाचं आहे? पहिलं चित्र कशाचं आहे? हे पहिलं चित्र
मांजर.
हो, मांजर. मांजर या शब्दामधील पहिलं अक्षर पहा, म. त्यानंतर त्यानंतर दुसरं चित्र सांगा बरं.
माकड.
माकड. माकड या शब्दातील पहिलं अक्षर पहा, म. त्यानंतर मोर. हो, अगदी छान, मोर. म या शब्दातील अक्षर पहा, पहिलं अक्षर म. त्यानंतर पुढे आहे मासा. म म मासा, बरोबर की नाही? या प्रत्येक शब्दामध्ये सुरुवातीचं अक्षर आहे म. आता हे चित्र मला सांगा कशाचं आहे?
माळ. माळ. म म माळ. माळ या शब्दातील पहिल्या अक्षराचं निरीक्षण करा, त्याचा आवाज ऐका.
म
आ? म हे अक्षर काळजीपूर्वक पहा.
म
बरोबर, माळ. आता पुढे पहा,
मिरची मिरची
मिरची. अगदी बरोबर. मिरची या शब्दामध्ये पहिलं अक्षर आहे म.
म
आता पुढे पहा, बाप्पांना खूप आवडतात बर का हे, गणपती बाप्पांना खूप आवडतात. काय आहेत रे?
मोदक मोदक
तुम्हाला आवडतात का? तुम्हाला आवडतात का मोदक?
हो.
मोदक. मोदक या शब्दामधील पहिलं अक्षर आहे म. म म मोदक. आता ओळखा बरं, कोणतं चित्र आहे? सांगा सांगा. अरे अरे, कोणतं चित्र आहे? हा, मुंगूस. अगदी बरोबर.
मुंगूस
मुंगूस या शब्दामध्ये पहिलं अक्षर आहे म.
म
आता पहा, आपल्या अंगणामध्ये छान छान फुलतो, त्याचा खूप सुंदर सुगंधित छान छान वास येतो. हा, त्याचा आपण गजरा तयार करतो.
फुल
कोणती फुलं आहेत रे हे?
मोगऱ्याचं फुल
हा, मोगऱ्याचं फूल. म म मोगरा. मोगरा या शब्दामध्ये पहा, सुरुवातीचं अक्षर कोणतं आहे?
म
म. आता हे आवडतं का रे तुम्हाला? हे फळ आवडतं का? मला तर खूप आवडतं. कोणतं चित्र आहे हे? कशाचं फळ आहे बरं? सांगा, सर्वांनी सांगायचं बरं का.
मोसंबी
मोसंबी. मोसंबी या हो, मोसंबी.
मोसंबी
मोसंबी या शब्दामधील पहिलं अक्षर आहे म. आता पुढील चित्र पाहूया. आता ओळखा बरं, पाहू कोण ओळखतंय. हे चित्र कशाचं आहे रे?
मंडप
मंडप.
मंडप
हो, मंडप. मंडप या शब्दातील पहिलं अक्षर आहे म.
म
आता पहा, म्याव म्याव असं कोण करत?
मांजर
कोण? मांजर. मांजर या शब्दातील पहिलं अक्षर आहे म.
मांजर म
आता पहा, आपण यापूर्वी आधीच्या चित्रामध्ये माळ बघितली आणि त्या माळेमध्ये ही छोटी छोटी काय होती रे? मोती. त्या मोत्यांची माळ आपण पाहिली. मोती या शब्दातील पहिलं अक्षर आहे म. आता हे काय आहे सांगा बरं? आपल्या जेवणात हे नसल तर आपलं जेवण अळणी राहतं. पहा, जेवणाला चवच येत नाही.
मीठ.
हो, काय आहे? मीठ. मीठ या शब्दातील पहिलं अक्षर पहा. पहिलं अक्षर कोणतं सांगा?
म.
म. आता हे चित्र मात्र सर्वांनी सांगायचे कशाचं आहे रे?
मंदिर.
मंदिर. मंदिर या शब्दात मंदिर या शब्दातील पहिलं अक्षर म.
म.
मासा. मासा. म म मासा. मासा. आता सांगा, किती छान दिसतोय मोर.
मोर.
मोर या शब्दातलं पहिलं अक्षर वाचा.
म.
आणि हे हे चित्र सांगा बरं.
माकड.
माकड या शब्दातील पहिलं अक्षर, पहिलं अक्षर सांगा.
म.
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 आपण आत्ताच बघितली बरं काही मगर. मगर या शब्दातलं पहिलं अक्षर
बर.
म. त्यानंतर माठ. म माठ. मुंगी. मुंगी या शब्दातील पहिलं अक्षर म.
म.
अगदी छान. आता मी तुम्हाला एक छोटासा व्हिडिओ दाखवणार आहे. त्या व्हिडिओत तुम्ही पहा म हे अक्षर अतिशय काळजीपूर्वक त्याचा आवाज आणि ते कसं दिसतं, ते कसं लिहायचं हे काळजीपूर्वक पहा. हे आहे अक्षर म. आता आपण म अक्षर असलेली काही शब्द ऐकूया व म हे अक्षर शिकूया. म आवाज ऐका. म अक्षर नीट पहा. म अक्षराला गोल करा. आता जे शब्द मी वाचते ते नीट पहा व म चा आवाज कोठे येतो ते नीट ऐका. मामा. मामा या शब्दात दोन्ही ठिकाणी म हे अक्षर आहे. त्यानंतर पुढील शब्द मैना. मैना या शब्दामध्ये पहा म कोठे आहे.
मीरा. मीरा या शब्दातील म अक्षराला आपण गोल करूया. सोमवार. सोमवार या शब्दातील म अक्षर पहा कोठे आहे? काम, सामान, कमला, मगर. मगर या शब्दातील म या अक्षराला गोल करूया. या सर्व शब्दांमध्ये तुम्ही म हे अक्षर कोठे आले आहे व म चा आवाज कोठे ऐकू येतो हे काळजीपूर्वक पाहिले आणि ऐकलं आहे. छान. अशा प्रकारे आपण म या अक्षराची ओळख करून घेतली आहे. छान. आपण म या अक्षराची अतिशय सोप्या पद्धतीने ओळख करून घेतलेली आहे. आपण हे अक्षर वाचायला शिकलो आहोत. आता म हे अक्षर लिहायचं कसं हे मी आता तुम्हाला शिकवणार आहे. सर्वांनी आता काळजीपूर्वक पाहायचंय आणि ऐकायचं आहे. म हे अक्षर आपण कसं लिहिणार आहोत? तुम्ही तुमच्या पाटीवर आणि वहीवर म हे अक्षर लिहायचं आहे. लिहिता का माझ्या बरोबर? चला तर समजून घेऊया. पहा बरं का, सुरुवातीला अशी उभी रेघ, त्यानंतर असा अर्धगोल, थोडी पुढे रेघ आणि पुन्हा त्याला उभी रेघ आणि पुन्हा अशी डोक्यावर रेघ, आडवी रेघ. हे अक्षर आहे म. आता पुन्हा पहा, उभी रेघ, अर्धी वाटी, थोडी पुढे आडवी रेघ, त्यानंतर त्यानंतर उभी रेघ आणि पुन्हा डोक्यावर आडवी रेघ. म. आणि हो, अक्षर लिहिताना तुम्ही ते सारखं सारखं बोलायचं आणि मग लिहायचं. आधी बोलायचं आणि मग अक्षर लिहायचं. म्हणजे पहा, उभी रेघ, अर्धी वाटी, पुढे सरळ तिरपी रेघ आणि त्यानंतर पुन्हा उभी रेघ. म म म.
म. अशा प्रकारे अक्षर तुम्ही सारखं बोला आणि त्यानंतर लिहा. आपल्या पाटीवर पूर्ण पाटी भरून आणि वहीवर पूर्ण पान भरून हे म अक्षर तुम्ही वाचायचं, लिहायचं, वाचायचं, लिहायचं. विद्यार्थी मित्रांनो, तर तुम्हाला म हे अक्षर समजलं ना? अक्षराचा आवाज, म हे अक्षर लिहायचं कसं, ते वाचायचं कसं, हे आपण या ठिकाणी विविध चित्रांच्या आधारे समजून घेतलेलं आहे. आता तुम्ही तुमच्या पाटीवर पूर्ण पाटी भरून म हे अक्षर लिहायचं, वहीमध्ये पूर्ण पान भरून म हे अक्षर लिहायचं. वाचा आणि लिहा. धन्यवाद.